नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? मी Sakhi Ladies tailor. आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत. आज आपण बघणार आहे बॅक साईडला हुक असतात जे डिझाईनचे असतात, तर ते कसे करायचे, म्हणजे पुढूनही हुक असतात जे आपण लावायचे आणि मागे फक्त शोचे हुक करायचे आपल्याला, तर ते कसे करायचे हा प्रश्न भरपूर मैत्रिणींना पडलेला असतो. तेच आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहे एकदम सोप्या पद्धतीमध्ये. चला मग, तुम्ही अजूनही आपल्या चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर लाईक सुद्धा करा, म्हणजे रोजच्या रोज नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. चला मग, तुमचं जास्त वेळ नाही घेता छानशा व्हिडिओला छान अशी सुरुवात.
हे बघा, आपण ब्लाऊज कट करून घ्यायचा आहे. पूर्ण उंची अधिक एक घेतला, पण साडे चौदाची घेतलेली आहे. तुम्ही कोणत्याही मापाचं ब्लाऊज कट करून घेता, जसं तुम्हाला जे माप पाहिजे त्या मापाचं. तर फक्त आपण काय करायचं, पाठीची जी घडी आहे त्याच्यामध्ये आपल्याला घ्यायचं अर्धा इंच वाढवून घ्यायचं आहे घडीमध्ये, बाकी काहीच करायचं नाही. फक्त आपल्याला घडीमध्ये अर्धा इंच वाढवायचं आहे एवढंच लक्षात ठेवायचं आहे. बघू शकता तुम्ही, आपण मध्ये सेंटरला हे कट करून घेतले. आपण आधीच याला अस्तर वगैरे सगळं जॉईंट करून घेतलंय, पीस आणि अस्तर एकत्र जॉईंट केलाय, बाकीचा उरलेला कपडा सुद्धा कट करून घेतलेला आहे. तर आता आपण ते उचलून घेऊया. त्याला टक्सचे पॉइंट टाकून घ्यायचे. तुम्हाला जिथे टक्स मारायचे तिथे दोघांनाही सारखेच पॉइंट टाकून घ्यायचे. बघा, आपण आता जिथे कट केलं ते जॉईंट करून घ्यायचे, म्हणजे काय होईल, आपल्याला तिथे पट्ट्या वगैरे लावायला सोपं पडेल. कारण तिथे आपण जशी पुढे काच बटन पट्टी लावतो तशीच इथे सुद्धा लावायची आपल्याला. पण इतकंच की ते ओपन ठेवायचं नाही, ते पुन्हा आपल्याला पॅक करून घ्यायचंय. तर ते कसं करायचं अगदी सोप्या पद्धतीमध्ये आज मी तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, त्याचबरोबर लाईक सुद्धा करायचं आहे. म्हणजे काय होईल, रोजच्या रोज नोटिफिकेशन मिळेल तुम्हाला. हे बघा, आपण टक्स मारून घेतला आहे, दुसऱ्या भागाला पण आपल्याला टक्स मारून घ्यायचा आहे. या पद्धतीने आपण खाली अर्धा इंच वरती साडेचार इंच असं आपल्याला हा टक्स मारायचा आहे. तर बघा, अगदी छान आणि सोप्या पद्धतीमध्ये मी तुम्हाला सांगितले. कस्टमरचं ब्लाऊज आहे मैत्रिणींनो, तर ते आपल्याला पूर्ण करायचं आहे. आणि हे मागचे हुक झाल्यानंतर, ब्लाऊजही पूर्ण झाल्यानंतर मी तुम्हाला ते दाखवणार आहे ते कसं दिसतं ते. बघा, आता आपल्याला काय करायचं आहे, ह्या बटन पट्टीला सुद्धा आपण अस्तर लावून घेतले. छोटीशी बटन पट्टी केली आणि त्याला सुद्धा आपण अस्तर लावून घेतले. पहिले आपण टक्स मारून घेतले आणि नंतर ह्या पट्ट्या तयार करतोय आपण. बघू शकता तुम्ही, खाली एक साईडने आपण फोल्ड करून घेऊया, किंवा नाही केलं तरी चालेल, नंतर लावता लावता केलं तरी चालेल. तर बघा, आता आपण बटन पट्टी तयार केली, ती आपल्याला लावून घ्यायची. पहिले काय केलं आपण, ती आतून ठेवली, अस्तरची बाजू वरतीच केली. ही बघू शकता तुम्ही, जसं आपण पुढे लावतो तशाच ह्या पट्ट्या मागच्या साईडच्या पण लावून घ्यायच्या आपल्याला. आता त्याच्यावरती दिली आपण दाबटीप. दाबटीप दिल्यानंतर एक साईडने पट्टी आपल्याला ती थोडीशी फोल्ड करून घ्यायची आहे.
बघा, एक साईडने आपण ती पट्टी फोल्ड केली आणि नंतर आपण जी दापटीप दिली त्या पट्टीवरती ही पट्टी ठेवून त्याला एक शिलाई मारून घ्यायची. आपल्याला इथे मशीनचे हुक नाही करायचे, इथे आपल्याला हाताचे आय करायचे, सॉरी मशीनचे आय नाही करायचे, आपल्याला इथे हाताचे आय करायचे आणि त्याच्यामुळे आपण पट्टी पूर्ण पॅक केलेली आहे. बघा, आता ही काचपट्टी आहे तर ती अशी वरतून ठेवायची आपल्याला. ही आपण वरतून ठेवली आणि तिला असं हे करून दापटीप दिली आहे आणि ती आता आपल्याला मध्ये फोल्ड करायची आहे आणि त्याच्यावरती आपल्याला शिलाई मारायची. मध्ये फोल्ड करायच्या आधी आपण त्याला कडेनी थोडीशी शिलाई मारून घेऊया. अगदी सावकाश असं मी तुम्हाला सांगितलंय कसं करायचंय ते, त्याचप्रमाणे तुम्ही सुद्धा ट्राय करायचं आहे. म्हणजे काय होईल, एकदम फिनिशिंग मध्ये ते पट्ट्या वगैरे लागल्या जातील. बघा, आता आपल्या दोघंही पट्ट्या लावून झालेल्या आहे. आता आपण काय करायचं, ही पट्टी एकावरती एक ठेवून घ्यायची. आधी आपण ज्या आईला पट्टी केली ती त्या पट्टीवरती ही काच पट्टी ठेवून घ्यायची आणि खालची साईड जी आहे ती परफेक्ट पकडून तिला एक शिलाई मारून घ्यायची. बघू शकता तुम्ही, अगदी व्यवस्थित अशी ती पट्टी ठेवून घ्यायची आणि एक शिलाई त्याच्यावरती मारून घ्यायची. म्हणजे काय होईल, ती पट्टी अगदी परफेक्ट अशी लागल्या जाईल. वरतून सुद्धा तसंच लॉक करून घ्यायचंय. बघा, अगदी व्यवस्थित असं वरती सुद्धा आपण ते लॉक करून घेतलंय. हे बघा, हे मध्ये ओपन आहे ते सुद्धा आपल्याला पॅक करायचंय. तर आपण काय करूया, इकडे जी पट्टीची कड आहे त्या कडेची त्या पट्टीवर एकदम कडेने आपल्याला शिलाई मारायची. एकदम व्यवस्थित शिलाईवर शिलाई करून अशा दोन शिलाई मारून घ्यायच्या, म्हणजे काय होईल, पट्टी उसवल्या जाणार नाही आणि मध्ये आपल्याला ती सापट पण दिसणार नाही. अगदी व्यवस्थित असं पॅक झालेलं राहील. जर तिथे दोन शिलाई दिसत असेल तर एक शिलाई आपल्याला काढून टाकायची. सेपरेट जर दोन दोन शिलाया अशा लांब लांब जर दिसत असेल तर एक शिलाई आपण काढून घ्यायची, म्हणजे काय होईल, फिनिशिंग मध्ये छान दिसेल आणि जास्त आपण म्हणतो ना ब्लाऊज म्हणजे खराब नाही दिसत आणि व्यवस्थित दिसतो. हे बघा, आपण जी एक्स्ट्राची जी जास्त शिलाई वाटत होती ती काढून घेतलेली आहे आणि हे सुद्धा आपली पट्टी पॅक झालेली आहे. त्याचबरोबर आता आपण कमरेची पट्टी लावून घेऊ आणि आपला ब्लाऊज बघा पूर्ण रेडी झालेला आहे. मैत्रिणींनो, कसा दिसतोय. पुढून सुद्धा आपण त्याला हुका हुक आणि आय लाव हे करणार आहे आणि अगदी सुंदर अशी बाही वगैरे जॉईन झाली. बघू शकता तुम्ही, मागचा भाग सुद्धा अगदी किती सुंदर आलेला आहे. गळा वगैरे अगदी फिनिशिंग मध्ये आलेला आहे. गोल गळ्याचं ब्लाऊज आहे. तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगायचं आहे आणि अजूनही नवीन असाल तुम्ही तर सबस्क्राईब करायचंय, लाईक करायचंय, शेअर सुद्धा करायचं.
कसा वाटला आपला आजचा व्हिडिओ? अगदी सोप्या पद्धतीमध्ये सांगितलं बॅक साईडला हुक कशी लावायची ते. पण तुम्ही अजूनही आपल्या चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. त्याचबरोबर बेल आयकॉनचं बटन सुद्धा दाबा, म्हणजे रोजच्या रोज तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. भेटूया आपण लवकरच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.